नमस्कार, या नोटीच्या माध्यमातून पुन्हा आपण सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, आज CTET परीक्षेसंदर्भामध्ये पहा बऱ्याच उमेदवारांच्या या ठिकाणी काही कमेंट्स काय येत आहेत, काही फोन येत आहेत, त्या ठिकाणी परीक्षा जुलै महिन्यामध्ये पहा होणार आहे किंवा नाही, तर याबद्दलचीच माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ पहा शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच TAIT, TET आणि CTET संदर्भामध्ये संपूर्ण मार्गदर्शन हा चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही पहा TET 3 ची तयारी करत असाल आणि तुम्हाला जर बॅच पहा जॉईन करायचे असेल तर विजयी भव 2.0 ही बॅच तुम्हाला फक्त 1000 रुपयामध्ये पहा जॉईन करता येईल आणि IBPS pattern अनुसार तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी या विषयांची पहा तयारी करता येणार आहे. यासाठी तुम्हाला एक्झाम नीती नावाचं ॲप्लिकेशन पहा डाउनलोड करून घेऊन तुम्हाला ही बॅच जॉईन करता येईल. यासाठीची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या पहा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहा मिळून जाईल. तसेच तुम्हाला TETची टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल, ज्यामध्ये तुम्हाला पहा प्रॅक्टिससाठी भरपूर टेस्ट अवेलेबल आहेत, रिजनिंगच्या वगैरे तुम्हाला भरपूर टेस्ट त्या ठिकाणी पहा मिळतील. यासाठी तुम्हाला onlineabhyas.com या वेबसाईटलाही तुम्हाला टेस्ट जॉईन करता येतील किंवा सोडवता येतील. लॅपटॉप किंवा कम्प्युटरवरती, मोबाईलवरती तुम्हाला टेस्ट सोडवायचे असतील तर ऑनलाईन अभ्यास नावाचं ॲप्लिकेशन पहा प्ले स्टोअरवरून पहा डाउनलोड करून घ्या आणि तुम्हाला त्या ठिकाणी टेस्ट पहा जॉईन करता येईल. एका महिन्याचं सुद्धा पहा पॅकेज त्या ठिकाणी अवेलेबल आहे. पहा एका महिन्यासाठीचे जे पॅकेज आहे ते कमी पैशामध्ये तुम्हाला पहा मिळून जाईल. तर पहा या ठिकाणी जी CTET examination आहे ही दरवर्षी पहा जुलै महिन्यामध्ये आणि पहा डिसेंबर महिन्यामध्ये पहा घेतली जाते. परंतु मी पाठीमागे सुद्धा तुम्हाला पहा बऱ्याच वेळा पहा सांगितलेलं आहे की जे CTET परीक्षा आहे जुलै महिन्यामध्ये जर होणार असेल तर पहा मार्च महिन्यामध्ये त्याचं पहा नोटिफिकेशन येत असतं. मार्च महिना किंवा या ठिकाणी पहा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये पहा नोटिफिकेशन दरवर्षी येतं. परंतु यावेळेस पहा एप्रिल महिना पहा आता संपलेलाच आहे तरी सुद्धा नोटिफिकेशन आलेलं नाही. आणि याचं काय कारण आहे तर बघा, प्रत्यक्षात तुम्हाला मी पाठीमागे सुद्धा पहा सांगितलेलं होतं की जी काय पहा CTETची किंवा जी काय पहा CBSE पहा टीम आहे ती CBSE ही CTET examination पहा कंडक्ट करते आणि तसेच पहा KVS असेल किंवा समजा NVS असेल, या KVS आणि NVS च्या ज्या काय पहा रिक्रुटमेंट आहेत किंवा जे शिक्षक भरतीच्या जागा आहेत त्या पहा या ठिकाणी येणार आहेत. आणि याची भरती होण्यासाठी जी काय पहा तयारी आहे म्हणजे समजा प्रश्नपत्रिका वगैरे काढणं किंवा अजून दुसरी तयारी, तर यासाठी ही जी काय सगळी टीम आहे ती पहा गुंतलेली आहे. आणि त्याच्यामुळे पहा सध्या CTET परीक्षा घेण्यासाठी किंवा ती जी काय अरेंजमेंट आहे ते करण्यासाठी जे मनुष्यबळ आपण म्हणूया किंवा या ठिकाणी जे लोक आहेत किंवा त्यांच्याकडे पण तसा वेळ नाही आणि मग त्याच्यामुळे पहा जे नोटिफिकेशन आहे ते पहा अजून आलेलं नाही. आणि मग त्याच्यामुळं जुलै महिन्यामध्ये जे काय पहा CTET परीक्षा आहे तर ती या ठिकाणी पहा 99% पहा होणार नाही आणि होण्याची न होण्याची या ठिकाणी पहा शक्यता आहे. मग आता पहा CTET परीक्षा पहा कधी होईल, तर जर जुलै महिन्यामध्ये पहा झाली नाही तर डायरेक्टली पहा परीक्षा पहा डिसेंबर महिन्यामध्ये म्हणजे पहा डिसेंबर 2025 मध्ये पहा घेतली जाईल. जर समजा आधी झाली, शक्यतो आता होणारच नाही, परंतु डायरेक्ट डिसेंबर 2025 मध्ये पहा ही परीक्षा पहा घेतली जाईल. परंतु या ठिकाणी जुलै महिन्यामध्ये मग जे काही नियोजन आहे पहा CTET परीक्षा जर होणार नसेल तर मग जुलै महिन्यामध्ये काय आहे तर पहा जुलै महिन्यामध्ये पहा KVS किंवा KVS आणि पहा NVS ची जे काय पहा शिक्षक भरतीची नोटिफिकेशन येईल तर त्याची परीक्षा ही पहा जुलै महिन्यामध्ये पहा कंडक्ट केली जाणार आहे आणि त्याच्यामुळे पहा CTET परीक्षा ही पहा जुलै महिन्यामध्ये पहा या वर्षी होणार नाही. आणि मग समजा दरवर्षी पहा CTET ही जुलै आणि पहा डिसेंबर महिन्यामध्ये पहा घेतली जाते, पुढील वर्षापासून ही रेग्युलर जुलै आणि पहा डिसेंबर महिन्यामध्ये परीक्षा पहा घेतली जाईल, परंतु या वर्षी फक्त डिसेंबर महिन्यामध्येच पहा ही परीक्षा होण्याची पहा शक्यता आहे. कारण या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं की KVS आणि NVS ची पहा शिक्षक भरती आणि मग त्याच्यामुळे जर तुम्ही पहा CTET परीक्षा उत्तीर्ण असाल ऑलरेडी तर तुम्हाला KVS आणि NVS च्या जे काही पहा शिक्षक भरतीच्या पहा जागा येतील तर त्याच्यामध्ये तुम्हाला पहा चान्सेस आहे, पहा एक पहा संधी आहे की तुम्ही पहा TET परीक्षेचा अभ्यास करता करता किंवा आपली जून महिन्यामध्ये पहा TET परीक्षा संपेल आणि तुम्हाला त्याच वेळेस या ठिकाणी जे नोटिफिकेशन आहे पहा KVS NVS ते येण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला हा चान्स मिळणार आहे पहा KVS NVS मध्ये पहा शिक्षक भरतीसाठीचा. त्याच्यामुळे तुम्ही KVS NVS ची सुद्धा जी काय तयारी आहे ती पहा चालू ठेवू शकता आणि TETची परीक्षा आधी होऊन जाईल आणि नंतर तुम्हाला पहा पूर्ण जे कॉन्सन्ट्रेशन आहे पहा KVS NVS वर पहा करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही पहा CTET परीक्षा उत्तीर्ण असाल किंवा तुमचं समजा PG असेल, तुमचं फक्त B.Ed असेल तर तुम्हाला KVS NVS मध्ये सुद्धा पहा त्या जागा येत असतात, त्याची तुम्हाला नक्कीच पहा तयारी करता येईल. फक्त या ठिकाणी CTET जी जुलै महिन्यामध्ये पहा होणार होती तर ती या ठिकाणी आता KVS NVS च्या पहा परीक्षेमुळे पहा पुढे म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये पहा होण्याची शक्यता आहे. आता या ठिकाणी ही संपूर्ण शक्यता आहे. जर या ठिकाणी त्यांनी ठरवलं किंवा जुलै महिन्यामध्येच परीक्षा घ्यायची तर जुलै महिन्यामध्ये किंवा जुलैची पहा ऑगस्ट महिन्यामध्ये होईल, परंतु या ठिकाणी नोटिफिकेशन लवकर येण्यावरती आहे, कारण आता मे महिन्यामध्ये पण नोटिफिकेशन येण्याची पण शक्यता खूप कमी असते. आलं नोटिफिकेशन तर याच महिन्यामध्ये येण्याची शक्यता असते, परंतु ते अजून आलेलं नाही. तर या ठिकाणी पुढे काही अपडेट आल्या तर त्याबद्दल तुम्हाला या ठिकाणी माहिती मी तुम्हाला देईल, परंतु सध्या तरी तुम्ही TETची तयारी करत असाल तर TETची तयारी करा आणि जर तुम्हाला TETची तयारी करायची नसेल, तुम्ही KVS NVS ची तयारी करत असाल तर KVS NVS ची तयारी करा आणि त्याचसोबत तुम्हाला CTETची ही तयारी करायची असेल तर आपल्या चॅनलवरती पहा मराठी असेल, हिंदी असेल किंवा इतर विषयांचे भरपूर लेक्चर अवेलेबल आहेत, ते लेक्चर तुम्ही पाहून तुमची CTETची तयारी पहा करू शकता. तसेच तुम्हाला TETची तयारी करायची असेल तर TETच्या तयारीसाठी तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करता येईल, तर onlineabhyas.com या वेबसाईटला जाऊन तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करता येईल. तसेच तुम्हाला जर CTETची टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल तर तीही करू शकता. KVS NVS ची टेस्ट सिरीज तुम्हाला जॉईन करायची असेल तर त्याही तुम्हाला onlineabhyas.com या वेबसाईटला पहा अवेलेबल आहेत, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन जॉईन करू शकता. आणि TETच्या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचसाठी पहा एक्झाम नीती नावाचं ऍप्लिकेशन घेऊन तुम्हाला ही बॅच पहा जॉईन करता येईल. तर अशा पद्धतीने पहा CTET ही जुलै महिन्यामध्ये पहा शक्यता होण्याची खूप कमी आहे, ही डिसेंबर महिन्यामध्ये पहा होईल. याबद्दलची माहिती आपण पहा या व्हिडिओमधून पाहिली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वांना धन्यवाद.